एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये zapatlela हा सिनेमा आपल्या भेटीला आला. mahesh kothare निर्मित आणि दिग्दर्शित या सिनेमात लक्ष्मीकांत बेर्डे, किशोरी आंबिये, दिलीप प्रभावळकर, पूजा पवार यांची मुख्य भूमिका होती. यात सगळ्यात जास्त लक्ष वेधून घेतलं ते तात्या विंचूने. रामदास पाध्ये यांच्या बोलक्या बाहुल्याने सगळ्यांचीच मनं जिंकली. आजही हा चित्रपट आणि तात्या विंचूला प्रेक्षक विसरू शकले नाहीयेत. तर दोन हजार तेरामध्ये या चित्रपटाचा दुसरा भाग आपल्या भेटीला आला. अभिनेता adinath kothare, मकरंद अनासपुरे, सोनाली कुलकर्णी, दिलीप प्रभावळकर यांच्या यात मुख्य भूमिका होत्या. तर आता mahesh kothare यांनी zapatlela तीन या चित्रपटाची घोषणा केली आहे. या चित्रपटात सुद्धा अभिनेता आदिनाथ कोठारेची मुख्य भूमिका असणार आहे. tatya vinchu देखील या चित्रपटात आणखी नव्या एनर्जीने पाहायला मिळणार आहे. अर्थात त्या दोघांच्या जोडीला आणखीन एक जबरदस्त नवीन पात्र चित्रपटात आपल्याला दिसणार आहे. या चित्रपटाबद्दल दिग्दर्शक mahesh kothare म्हणतात, zapatlela चित्रपटाच्या फ्रँचायझीमधील दोन सुपरहिट चित्रपट दिल्यानंतर त्याच ताकदीचा किंबहुना त्याहून अधिक ताकदीचा पुढील चित्रपट देण्यासाठी आम्ही बांधील आहोत. zapatlela तीनच्या कथानकाची भट्टी एकदम जमून आली असून हा चित्रपट प्रेक्षकांसाठी एक धमाल प्रवास ठरणार आहे. तुम्ही zapatlela तीनसाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.